उतराई होण्याकरता शिवरात्रीचं व्रत आहे. कशा करताय भजन कीर्तन कशा करताय? नुसतं टाइमपास करण्याकरता नाही. लक्षात ठेवा, आपण केलेली अनेक जन्माची पाप निघून जावीत म्हणून करता भजन आहे, म्हणून करता कीर्तन आहे. आणि मग त्या भूत सेवा सेवकाला भूतसेनाला पारधी व्हावं लागलं. आणि एक दिवस तो शिकारीचा त्याला नाद होता. एक दिवस शिकार करत असताना दिवसभर काही शिकार सापडली नाही. दिवसभर फिरला, पोटामध्ये अन्न नाही, पाणी नाही. आणि मग रात्रीच्या वेळेला त्याने विचार केला, समुद्र समोर समोर एक असं सरोवर होतं, तळ होतं, त्या तळ्यामध्ये पाणी होतं. त्याने विचार केला, या तळ्यामध्ये पाणी पिण्याकरता हरण येत असतात बरं का, म्हणून त्या एक झाड, त्या झाडावरती तो चढला आणि लपून बसला त्या झाडावरती. त्या झाडाला असे पानं होती, दाट वृक्ष होता तो. मग रात्रीचे अकरा वाजले, बारा वाजले तरी सुद्धा काही पक्षी येईना, कोणी प्राणी येईना. आणि मग तो काय करायचा, त्याला भूक लागलेली, पोटामध्ये कावळे ओरडतायत, काय करावं काय करावं, दिवसभर उपास घडलेला आहे. आणि तो काय करायचा, त्या तळ्यातला प्राणी दिसावा म्हणून त्या आड येणारे, डोळ्याच्या आड येणारे पानं तोडायचा आणि खाली टाकायचा. आणि ज्या झाडावरती तो बसलेला होता ते झाड होतं बेलाचं, कशाचं, बिलवाचं. आणि खाली पानं तोडून टाकत होता, जिथं पानं टाकत होता तिथं एक वारुळ होतं. त्या वारुळामध्ये ब्रह्मदेवानं स्थापन केलेलं भगवान महादेवाचं लिंग होतं. काय होतं बघा, भगवान महादेवाची पिंड. देव जर भक्ती करून घ्यायचं असेल ना, कशी भक्ती करून घेत असतो. ज्या झाडावरती बसला होता ते झाड बेलाचं होतं, जी पानं तोडत होता ती बेलाची पानं होती, आणि ज्याच्यावरती खाली टाकत होता तिथं महादेवाची पिंड होती. आणि त्या दिवशी महाशिवरात्र होती. काय होती बरं का, दिवसभर उपास घडलेला, पोटामध्ये अन्नाचा कण नाही, आणि महादेवाच्या असणाऱ्या पिंडीवरती एक लाख बेलाच्या पानाचा अभिषेक झाला आणि भगवान महादेव प्रकट झाले. आणि महादेवाने दूताला पाठवलं, अरे कोण असा भक्त आहे, कैलासामध्ये बातमी गेली, कोण असा भक्त आहे दिवसभर शिवरात्रीचा उपवास करतोय आणि माझ्यावरती एक लाख बेलांचा पुष्पवर्षाव अभिषेक करतोय, काय मागाल ते त्याला द्या. बरं का? परंतु माणसाचं दुर्भाग्य असतं, दुर्भाग्य असतं. देव प्रसन्न झाला परंतु मागण्याकरता बुद्धी नसते. एक जणाला देव प्रसन्न झाला, देव ते गोराकडे जायचं, देव प्रसन्न झाला, भगवान महादेव बोल भक्ता काय पाहिजे, त्याला होता तांबाखूचा नाद. आणि नेमकं त्या दिवशी चुन्याची डबीच घरी विसरलो होतो. महादेव प्रसन्न झाले, काय भक्ता तुला काय पाहिजे, म्हणला देवा लय तलब झाली गड्या, म्हणला काय पाहिजे, चुन्याची डबी दी तेवढी. बघा असले काय काही महाभाग असतात, हा लक्षात ठेवा. म्हणून आणि मग त्यानं वर मागितला, काय वर मागितला, त्याला शिकारीचा नाद होता आणि त्यानं वर मागितला की मला या हरणांची भाषा कळावी. काय कळावी, या हरण बोललेली मला कळावी, त्यांची भाषा कळावी. असा वर मागितल्याबरोबर तथास्तु म्हटले.
आणि तो दूत निघून गेला. आणि इकडं तो जो सोमदत्त नावाचा राजा हरिण झाला होता आणि त्याच्या दोन पत्नी हरणी झाल्या होत्या, त्या दोघींनाही दोन मुलं होती. असा पाच जणांचा परिवार होता. दोन मुलं आणि पत्न्या घरी होता. हा सोमदत्त नावाचा हरिण पाणी पिण्याकरता त्या ठिकाणी आलेला आहे. आणि सरोवरामध्ये पाणी पिण्याकरता आल्यानंतर बुडबुड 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 असा आवाज आला. त्या असणाऱ्या भिल्लानं पाहिलं, चंड भिल्लानं पाहिलं, कोणीतरी सावज आलेलं आहे, असा बाण काढलेला आहे. आणि त्या असणाऱ्या हरणावरती व्याधानं तो बाण धरलेला आहे. सू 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 करत बाण आला. शर आला तो आला तो धावून विवळला. श्रावण बाळाची जशी अवस्था झाली ना त्याप्रमाणे त्या व्याधाची अवस्था झाली. छातीमध्ये बाण घुसलेला. रामा भगवंताला हाक मारली. बाण घुसल्यानंतर तडफडायला लागला आणि उठून येत असताना जे जाळं लावलं होतं त्या जाळ्यामध्ये तो अडकलेला आहे. आणि इकडं पत्नीने विचार केला, आमचे माझे पती खूप वेळ झाले गेले, अजून आले नाहीत, म्हणून पाहण्याकरता पत्नी आली. आणि पत्नी आल्यानंतर त्या असणाऱ्या आपल्या नवऱ्याची अवस्था पाहिली. महाराज अंतकरणामध्ये दुःख झालं, विवळायला लागली. धनी मालक, असं कसं हो घडलं, कसा तुम्ही या जाळ्यामध्ये अडकला? आणि हा सर्व चाललेला संवाद तो पती म्हणतोय, अगं जाळ्यामध्येच काय, केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. जे कर्म केलेले ना ते भोगावंच लागतं. हे कोण म्हणतंय? हरण हरण म्हणतात एकामेकाला. नवरा बायकोचा संवाद चाललेला आहे आणि तो कोण ऐकतोय? व्याध पारधी ऐकतोय. त्यानं तोंडाला हात लावला. धर्माच्या गोष्टी करतात. एक हरण असून सुद्धा पतिव्रता म्हणते, पतीची या मता अनुसरून पतिव्रता, जिथं पती असेल तिथंच पत्नी असेल, तुमच्या बरोबर मी सुद्धा येणार आहे. बघा, एक हरणी पत्नी म्हणते, हरणी. हो, आपण तर माणसं आहोत, लक्षात घ्या. पती करता काय करावं या चरित्रातून लक्षात येत आहे, या गोष्टीमधून. धनी, तुम्हाला एकट्याला मी जाऊ देणार नाही धनी. आणि मग त्यानं सांगितलं, अगं मी तर जाणारच आहे, पिकलं पान कधीतरी गळून पडणार आहे, परंतु आपल्या पाठीमाग तुझी एक सवत आहे, दोन लहान मुलं आपल्याला आहे, यांचं काय करायचं? आणि मग इकडे दोघांचा संवाद चालू आहे. तिसरी पत्नी दुसरी घरी होती, तिनं सुद्धा विचार केला, माझी सवतही गेलेले, माझा पती अजून गेलेला आहे, ते दोघंही परत आले नाहीत, अजून काय करावं? म्हणून दुसरी ही पत्नी त्या ठिकाणी आली आणि पाहता तर काय, आपले पती जाळ्यामध्ये अडकलेले आहेत. आणि तिलाही दुःख झालं महाराज, हे सर्व प्रकार तो व्याध भिल्ल पाहतोय. आणि मग या तिघांची चर्चा चालू असताना त्या थोरल्या असणाऱ्या पत्नीनं सांगितलं, अगं माझा मुलगा जरा मोठा आहे, परंतु तुझा मुलगा अगदी लहान आहे, अगदी बाळूत्यामध्ये सहा महिन्याचा आहे. तू जर अशी आमच्या बरोबर आली तर त्या मुलाचं कसं होणार, त्याला दूध कोण पाजणार ग? बघा, सवती सवतीमध्ये सुद्धा किती ऐक्य होतं त्या काळी. एक सवत दुसऱ्या सवतीला म्हणते, तू घरी जा, आम्ही दोघं या ठिकाणी जातोय, तू मात्र येथे येऊ नकोस. तरी सुद्धा राहुल नाही म्हणले, पतीची या मता अनुसरून पती बरोबरच मी जाणार. मग ही बातमी त्या दोन लहान मुलांना कळली, आपले आई वडील अजून येत नाहीत म्हणून ते दोन लहान मुलं उड्या मारत मारत त्या तळ्याच्या कडेला आलेली आहेत. बघा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. अरे जिथं आई, जिथं माझा बाप आहे, जिथं माझी आई आहे, तिथं आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर येणार. हे कोण म्हणतंय? अगदी लहान लहान मुलं, सहा सहा महिन्याची वर्षाची मुलं, त्यांना काय कळतंय महाराज, काय आश्चर्य आहे. त्या व्याधाच्या डोळ्यातून पाणी आलं महाराज. अरे एक हरणा असून, मुके प्राणी असून यांना धर्म कळतोय, धर्म. आपल्या आई बापाची कशी सेवा करावी, आपल्या पतीची सेवा कशी करावी, आपल्या पत्नीशी कसं वागावं, एका हरणांना कळतंय. देवा, डोळ्यामधून अश्रूच्या धारा त्या भिल्लाच्या वाहू लागलेल्या आहेत. आणि मग जवळ भिल्ल आला, त्या असणाऱ्या सोमदत्त नावाच्या हरणानं सांगितलं, दादा मी तुझ्या पाया पडतो, तुझ्या जाळ्यामध्ये मी सापडलेलो हे खरंय, खरंय रे राजा, परंतु एक कर, एक कर, एक लहान मुलगा घरी आहे, या मुलाला दूध पाजून येईपर्यंत तेवढी आम्हाला सुट्टी दे.
ऐसी कळवळ्याची ऐसी कळवळ्याची ऐसी कळवळ्याची ऐसी कळवळ्याची कधी लाभावी ना प्रीती, कधी लाभावी ना प्रीती, ऐसी कळवळ्याची ऐसी कळवळा
अरे फक्त पाचच मिनिटं आम्हाला वेळ दे. घरी दूध पाजून ती माघारी येते, ती आई म्हणते. आणि मग चंड भिल्लाला महाराज नाही म्हणले, मी तुझा तुमच्या बरोबर येणार. म्हणून त्या बाण काढला, जाळ्यातून सोडवलं. पाचही जण त्या असणाऱ्या हरणाच्या सोमदत्ताच्या घरी गेले. आणि घरी गेल्यानंतर आणि मग मात्र त्याला बडबडून आलं महाराज एक हरण, यांना धर्म कळतोय, माझ्या हातून हे पाप कसं होणार म्हणून असं म्हटल्याबरोबर आणि मग तिथं ते दृश्य घडल्याबरोबर अचानक असणाऱ्या कैलासामधून एक विमान आलं. कुणाला नेण्याकरता? त्या पाचही जणांना नेण्याकरता. त्या भूतसेन म्हणजे इंद्राच्या दरबारातला दूत होता. ते पूर्व असणाऱ्या जन्मांमध्ये प्रकट झाला आणि त्याच्या असणाऱ्या त्या सोमदत्त राजाला खऱ्या अर्थानं ते प्रकट झाले आणि विमान नेण्याकरता आलं. आणि विमानामध्ये ते बसून आता स्वर्गाला निघालेले आहेत, कैलासाला निघालेले आहेत. तेवढ्यामध्ये सोमदत्त राजा म्हणतोय, अरे हा भूतसेन चंडभिल्ल, देवा भगवंत याचं काय करायचं? आणि मग त्या असणाऱ्या, ऐका हे महत्वाचं आहे, त्या भगवान परमात्म्यानं सांगितलं की अजून याचं पाप संपलेलं नाही. एक वर्षभर भगवान परमात्म्याच्या समोर, भगवान महादेवाच्या पिंडी समोर तू बसायचं, नामाचा जप करायचा आणि महाशिवरात्रीच्या दिवशी त्याच्यावरती बेल व्हायची, पानं व्हायची, फुलं व्हायची, अभिषेक करायचा आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तुला नेण्याकरता विमान येईल आणि मग तुला तिथून मोक्ष मिळेल. आणि मग ते विमान आलं तो दिवस आणि त्याला नेण्याकरता, त्या असणाऱ्या बिल्लाला नेण्याकरता विमान आलं तो आजचा दिवस. म्हणून भगवान महादेवाकडे अशी विनंती करतो की त्या बिल्लासारखं आपल्यालाही त्या विमानामध्ये बसून सर्वांना भगवंतानं न्यावं. ऐका या सगळी म्हणतात का कुणी आणलाय महाराज, आम्हाला विमानात येतोय. विमान या शब्दाचा अर्थ मानरहित, क्रोधरहित, अभिमानरहित सर्वांचं जीवन होऊ दे आणि हीच खरी महाशिवरात्री. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम राम तुकाराम तुकाराम.
हे तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
म्हणून अतिशय पवित्र आजचा दिवस आहे. आता इथं काय सांगायची गरज नाही, प्रत्येकाने उपवास केलेला असेल. केला ना उपवास सर्वांनी? हात वरती करा, कोणी कोणी केलाय? काय काय खालीच हात आहे बाबा. हा कसं करावं? उपवास करा बर का. जर या मंडपातून उपवास बिगर करता तुम्ही गेला, बिगर करता गेला तर मी काय आता कीर्तनात सांगणार नाही काय होईल ती, मी काय गॅरंटी देऊ शकत नाही. कारण लक्षात ठेवा, आजचा एकच दिवस असा आहे वर्षामधून भगवान परमात्म्याचे नाही, बहात्तर वर्षामधून हा योग आलेला आहे. म्हणून आतापर्यंत जरी नसली धरली महाशिवरात्र तर इथून पुढे तरी धरा बरं का. आणि सकाळी ज्यांनी काल एकादशी केलेली त्यांनी आज सोडायची नाही का? सोडली काय काय नाही? हा अहो काय काय दमच निघत नाही. आमच्याकडे एक गडी होता, त्याने कधीच धरली नव्हती माशा आपली आषाढी एकादशी वारीला, आणि त्याने एकादशी धरली. आणि मग ज्या आम्ही रूम मध्ये मुक्कामाला होतो त्या रूम मधल्या आजीबाईनं भात करून ठेवला होता संध्याकाळीच. म्हणजे बघू सकाळ लवकर लवकर जेवायचं असतं, म्हणजे दिवस उगायच्यात पारणं. एवढा पातेरवर भात केला आणि गड्याला ह्या गावनं त्या गाव रस्ता गडी व्हायचा, ह्या गावनं त्या गाव. बारा वाजले, एक वाजले, पावणे दोन ला गडी उठला की खाटकाला बघुल काढला, अक्का बघुलभर भात खाला मग. म्हणजे असं काय काय गडी असत. म्हणून एकादशी करत असताना पूर्ण निराहार, निराहार जरी नाही जमलं तर फल आहार असा शब्द सांगितला. काय फल आहार? फराळ नाही बरं का. फल आहार या शब्दाचा अपभ्रंश फराळ झाला, फराळ.
व्रत एकादशी करीना उपवासी, व्रत एकादशी करीना उपवासी, व्रत एकादशी करीना उपवासी, व्रत एकादशी करीना उपवास.
हो, व्रत एकादशी करीन उपवाशी. फराळ शब्द म्हणजे फल आहार करायचा असतो. जसं तर असं सांगितलं एवढा नियम की उपवास धरल्यानंतर फक्त पाणी प्यायचं. किती? आपल्या तळात पाणी घेतल्यानंतर फक्त जिभेचा शेंडा ओला होईल एवढंच पाणी प्यायचं असतं बरं का. तसं असा जर नियम सांगितला का नाही महाराज, एक सुद्धा मंडपात राहायचं नाही. हा, म्हणून फराळ केलं तरी चालेल. जे फराळाचे पदार्थ, खिचडी चालेल, शेंगदाणे चालेल, खोबरं चालेल, खारका चालत्यान, सगळं काही बाकीचं फराळाचे चालेल. पण तो लक्षात ठेवा, एकादशीच्या दिवशी जो अन्न ग्रहण करतो तो अन्न खात नाही, तो पाप खातो, पाप लक्षात ठेवा. कारण असं शास्त्रानं सांगितलंय, एकादशीच्या दिवशी जगातली सर्व पाप त्या अन्नामध्ये येऊन राहतात. म्हणून एकादशीच्या दिवशी कुणीही घरामध्ये अन्न शिजवायचं नाही. हा Hindu धर्मातला नियम आहे. आणि आपल्या धर्माशी आपण एकनिष्ठ असलं पाहिजे. बघा, मुस्लिम धर्मातली पाच पाच वर्षाची लहान मुलं सुद्धा दोन दोन तास नमाज पढतात.
परंतु आपल्या Hindu धर्मातले काय काय पट्टे असे आहेत की त्यांना देव आवडत नाही, त्यांना एकादशी आवडत नाही, त्यांना वारी आवडत नाही. अरे ज्या धर्मामध्ये आपण जन्माला आलो, देव देश आणि धर्मापायी प्राण घेतलं हाती, त्याच्याकरता आपल्याकडे निष्ठा पाहिजे. म्हणून अशी निष्ठा राखावी आणि निष्ठा आपल्या चरणी व्हावी. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. आमचे असणारे पांडू शेठ आणि खऱ्या अर्थानं त्यांचे असणारे पिताश्री आमचे पोपट नाना मला वाटतं पहिल्यांदाच कीर्तनामध्ये बसले असतील. <laughs> नाना धन्यवाद. तसेच आमचे सर्व या ठिकाणी आमचे करगळ चेअरमन साहेब असतील या ठिकाणी हे उपस्थित राहिले. सर्वच महाराज मंडळी आवर्जून या कार्यक्रमाकरता सर्वांनी अनुमोदन दिलं. आणि विशेष म्हणजे आमचे परम आदरणीय आमच्या त्यांच्या बोटाला धरून आम्ही परमार्थ शिकलो आमचे असणारे भारतजी महाराज सूर्यवंशी सर हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. आमचे गुरुतुल्य असणारे आमचे विठ्ठल महाराज गलांडे हे या ठिकाणी उपस्थित राहिले. पलीकडे खुर्चीवरती बसलेले आमचे जुने चोपदार हाडाचे वारकरी गलांडवाडीचे हे उपस्थित राहिले. सर्वच महाराज मंडळी आणि युट्यूब चॅनलवाले काय नाव त्यांचं?
विश्व चोवीस विश्व चोवीस विश्व चोवीस विश्व चोवीस.
हा चॅन हा विश्व आणि हेही चॅनलवाले उपस्थित राहिले आणि आपला असणारा कार्यक्रम आज या ठिकाणी सर्व भारतभर प्रसारित होणार आहे, त्यांनाही धन्यवाद. आणि सर्व कालठणचे भजनी मंडळ बाल वारकरी यांच्याकरता मला वाटतं पुन्हा एकदा आपण टाळ्या वाजवाव्यात. हे भाग्य या ठिकाणी त्यांनी प्राप्त झालं. त्यांच्या पडद्यामागचे जे हिरो आहेत आमचे प्रसाद महाराज पाटील हे कालठणचे जे आहेत त्यांनी हे सर्व घडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि आमचे असणाऱ्या काळेल वसुल्या महिला भजनी मंडळ विशेष करून या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असतात बरं का आमचे महिला. बघा एक महिला असून सुद्धा आणि अतिशय सुंदर असं गायन करतात. त्यांनी आताच आलाप गायला गायन केलं. आणि आमच्या महाराष्ट्राचं वैभव असणारे गान कोकिळ आमचे असणारे पठाडे महाराज हे ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. आमचे विनेकरी असतील, आमचे नाना असतील, सर्वच महाराज मंडळी आमचे जाधव महाराज यांनी सुद्धा नियोजन सुंदर केलं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हा कीर्तनकाराचा जो मूल आत्मा असतो तो मृदंग असतो. आणि असे मृदंग वाजवण्याकरता प्रत्यक्ष करोनिया उड्डाण केले लंकेचे शोधन आमचे मारुती महाराज यांच्याकरता आपण टाळ्या वाजवा. अतिशय जे शब्द ओठामधून निघत नाही ते शब्द बोटामधून काढण्याची ताकद आमच्या मारुती महाराजांकडे आहे. म्हणून असाच हा सोहळा लक्षात ठेवा आणि या सोहळ्यामध्ये आज एकच संकल्प करूया, या वनगळी गावामध्ये प्रत्येक गावातला तरुण हा निर्व्यसनी व्हावा. भगवान महादेवाकडे ही विनंती आहे, प्रत्येक गावातली सासू या असणाऱ्या वनगळीतली सासू आणि प्रत्येक घरातली सून एकमेकी मायलेकी सारख्या वागाव्यात. प्रत्येक भावाभावामध्ये किती वैरत्व असो ते वैरत्व मिटून जावं आणि खऱ्या अर्थानं या वनगळी गावच्या असणाऱ्या तरुणांच्या जीवनातली ज्या दिवशी होईल व्यसनांची होळी, त्या दिवशी या शिवरात्रीच्या कीर्तनाची वाजेल कैलासामध्ये टाळी.
आणि म्हणून असा असणारा हा जो शिवरात्रीचा यथाविधी कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी पुढल्या वर्षी याच्यापेक्षा दुप्पट असाच व्हावा आणि या असणाऱ्या सर्व वनगळीकरांना, गलांडवाडीकरांना हा लाभ आपल्या जीवनामध्ये घडावा हीच विनंती करतो. आणि ज्यांनी हे कार्य केलं भगवान परमात्म्याचा त्यांना आशीर्वाद आहे. ज्यांनी या ठिकाणी वर्गणी दिली असेल, अन्नदान केलं असेल, अन्नदान म्हणण्यापेक्षा फराळाचं दान केलं असेल, ज्यांनी या कीर्तनाकरता साथ केली असेल, म्हणून जेवढं कीर्तनकाराला पुण्य आहे तेवढंच ऐकणाऱ्याला सुद्धा आहे बरं का. लक्षात ठेवा ऐकणाऱ्यांनी, जेवढं कीर्तनकाराला पाकिट तेवढंच बसणाऱ्याला नाही बरं का. म्हणून जेवढं पुण्य आम्हाला आहे तेवढंच पुण्य तुम्हाला सुद्धा आहे. आणि खऱ्या अर्थाने हे पुण्य अर्पण करण्याकरता हीच एक जागा आहे. म्हणून या सर्वांच्या वतीनं झालेली सेवा आमच्या हनुमंतरायाच्या आणि भगवान महादेवांच्या चरणी अर्पण. विठ्ठल जय जय आरती करता, आरती करता, आरती करता या.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय. आ बोलिले जे कुरे वेडी वाकुडे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही, नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा करा क्षमा
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैसे.
करा क्षमा करा क्षमा
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम
आ झाले समाधान तुमचे
आता उठायचे मनाय
आ दुर्वाडिक पणे शापणे.
आता उठायचे मनाय
तुका म्हणे हो गेला निवारी.
आता उठायचे मनाय
आ करोनी आरती चक्रपाणी भोवारती.
आज पुरले नवस धन्य झाला
पहा पहा हो सकळा पुण्यवंत तुम्ही बा.
आज पुरले नवस धन्य झाला
आ तुका बाये टाळी उपासने
आज पुरले नवस धन्य झाला.
प्रेम सप्रेमारती गोविंदाचे हो आरती.
धन्य धन्य ते लोचना नित्य करी अवलोकन.
बाळा प्रौढाने मुग्धा वारीती परमानंदा.
धन्य धन्य ते लोचना नित्य करी अवलोकन.
नामा म्हणे वाट देखून राहिलो
धन्य धन्य
विषे कंठे काळा ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी गळा, सिंधू निर्मल वाहे शेंदुरा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू शंकरा. जय देव कर्पूर गौरा भोळा देवी शाळा, अर्धांगी पार्वती निर्मळाच्या माळा, विभूतीचे लेत्र नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा गळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू शंकरा. जय देव देवी दैत्य जय देव जय देव जय शिवशंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वाळू ओ वाळू. जय देव मेघांबर सुंदर वनमाली, पंचानन मनमोहन सुंदर सुकुमारी, कोटी देवी शोभाचे उच्चारी, प्रभु जय देव जय देव जय शिवशंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू शंकरा. जय देव. आरती ज्ञान राजा महासर्वज्ञ तेजा दैवचार संत मनोवेगला माझा. आरती ज्ञान राजा लोक ज्ञान जगे जगती कोणी अवतार पांडुरंगा, नाव ज्ञानी. आरती ज्ञान राजा हे प्रगट देव बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दन, पायी संकट बोले. आरती ज्ञान राजा महासर्वज्ञ तेजा दैवचार संत मनोवेगला माझा. आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय टाकळे रामा. आरती तुकारामा. हे राजोली नगरात आश्रम झाले तैसेच गोपाळ मंगल तुझे. आरती तुकारामा. हे तुपया तुलनेची ब्रह्म तुका आले म्हणून चरणी दर्शन तुझे. आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय टाकळे रामा. आरती तुकाराम. झाली मृदांग पाय हीच होई माझी आज जन्मजन्मी तुझा दास पंढरीचा वारकरी. संत संग सर्व काळ पंढरीचा वारकरी.
अखंड प्रेमाचा कंदोर.
चंद्रभागे स्नान पंढरीचा वारकरी.
आरती घेऊन या इकडं, विनकऱ्याकडे आरती घेऊन या.
मागणीचे एक प्रते आहे या संतास निर्वेची मज देई.
तरी पाहे आणि तुझे पाहे
तुका म्हणे आता उदार तो होई. मज
देवी पाहे
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
हर हर बजरंग बली की जय.
महादेव, की जय.
सगळ्यांनी फराळ करता बसून घ्यायचे बरं का.